कसे महोदय थोडा वेगळा प्रश्न आहे परंतु अतिशय महत्वाचा वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये जो माझा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जुन्या ग्रामपंचायती ज्या होत्या दोन हजार साधारण नऊ साली वसई विरार शहर महानगरपालिकेची स्थापना झाली आणि जुन्या ग्रामपंचायतीमध्ये होत्या त्या ग्रामपंचायतीमध्ये असलेली घरं तत्कालीन त्याला असलेल्या घरपट्ट्या या बाबतीमध्ये आत्ताच्या महानगरपालिकेमार्फत एक सर्वे चालू आहे आणि ह्या सर्वे चालू असताना तिथे कर्मचारी जातात आणि त्या घरांना वाढीव घरपट्टी लावण्याचा प्रयत्न करतात आणि ते तोडण्यासंदर्भामध्ये कारवाई करतात तर माझं मंत्री महोदयन आपल्यामार्फत अशी विनंती आहे की हा जो सर्वेक्षण चालू आहे कारण तिथे कुठल्या प्रकारची बॉडी अस्तित्वामध्ये नाही त्याच्यामुळे अधिकारी वर्ग हा खूप मनमानी करत आहे तर त्याच्यामुळे हे जे सर्वेक्षण आहे आणि ज्या काही घरांना वाढीव घरपट्टी देण्याच्या संदर्भामध्ये त्यांची जी कारवाई चालू आहे ही त्वरित थांबवाल का आणि थांबावी अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय सदरव लक्षवेधी ही पालघरमधली होती पालघरच्या लक्षवेधीची माहिती माझ्याकडे आहे वसई विरारच्या प्रश्नाची माहिती माझ्याकडे नाही परंतु ही माहिती तपासून पटलावर ठेवली जाईल